हे राज्य मराठी माणसांचं नाही, तर हे महाराष्ट्र मराठ्यांचं आहे. यशवंतराव चव्हाणांना सुवर्ण महाराष्ट्राचा कलश आणला तेव्हा ग त्र्यंब माडखोलकर नावाच्या पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता, हा महाराष्ट्र कुणाचा होणार? त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला सांगितलं होतं की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, अठरा पगड जातीचा होणार. आणि काल परवापासून हे जे काही आंदोलन आहे, जी आर काढणं आहे, बेकायदा वागणं आहे, संविधान विरोधी जी आर काढणं आहे, वेगवेगळ्या आमदारांनी, खासदारांनी, पक्षाच्या प्रमुखांनी जरांगेला जाऊन पायघड्या घालणं, रेड कार्पेट घालणं आणि त्याच्या आंदोलनाला पाठिंबा देणं. पाठिंबा द्या तुम्ही, द्यायला आमची अडचण नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाचं काय होणार या एकाही प्रश्नावर ना संजय राऊत बोलले, ना उद्धवजी ठाकरे बोलले, ना सुप्रिया सुळे बोलल्या, ना अंबादास दानवे बोलले, ना बजरंग सोनवणे बोलले, ना महाराष्ट्रामधले सत्तेतले आणि विरोधातली माणसं बोलली. आज भुजबळ साहेबांनी जो बहिष्कार घातला.